Vaijapur नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी दहा तारखेपासून नामनिर्देशन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी शुक्रवार तारीख चौदा रोजी नगराध्यक्षपदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी पंधरा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहे. भाजपचे दशरथ बनकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे शुक्रवारी दुपारी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये शिवसेनेचे शेख मिरान इरफान, शेख जाफर हाजी हुसेन, शेख फरहान इरफान, शेख मिरान इरफान यांनी, तर प्रभाग क्रमांक सहासाठी शिवसेनेच्या साखरे सुनीता चंद्रशेखर, प्रभाग क्रमांक सात अ साठी शिवसेनेचे त्रिभुवन प्रशांत उत्तमराव, प्रभाग क्रमांक सात ब साठी शिवसेनेचे साळुंके अर्चना राजेंद्र, प्रभाग क्रमांक नऊ ब साठी साळुंके सोनल श्रीकांत, प्रभाग क्रमांक दहा अ साठी शिवसेनेचे टेके ज्योती ज्ञानेश्वर, प्रभाग क्रमांक दहा ब साठी शिवसेनेचे टेके ज्ञानेश्वर वैजनाथ, शिवसेनेचे कुरेशी शेख हमीद शेख हुसेन, प्रभाग क्रमांक अकरा साठी शिवसेनेचे वाघ ऋषिकेश विष्णू, भाजपाचे बनकर माधुरी दशरथ, बनकर दशरथ भगवान, प्रभाग क्रमांक बारा क साठी शिवसेनेचे सुतवणे साक्षी सुरेंद्र यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.